नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, नुकतीच म्हणजे काल परवाच आपण सर्वांना एक आनंददायी वार्ता मिळाली, ती म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस हे पुढील पाच वर्षासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहणार आहेत. मित्रांनो, अत्यंत बुद्धिमान, चाणाक्ष असे कितीतरी गुण माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे सांगता येतील. आणि असा नेता जर राज्याला मुख्यमंत्री म्हणून लाभला तर राज्याची प्रगती, राज्यातला होणारा विकास हा कोणीही थांबवू शकत नाही. किंबहुना वायुवेगाने राज्याची प्रगती आणि विकास होऊ शकतो, याची खात्री माझ्यासहितच आपणालाही असेल. मात्र या ठिकाणी मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते, ती अशी की माननीय देवेंद्रजींनी जेव्हा त्यांच्या पक्षाच्या गटाचे प्रमुख आणि म्हणूनच राज्याचे मुख्यमंत्री होत आहेत असे सुतोवाच केल्यानंतर किंवा त्याचसोबत त्यांनी प्रशासनाला देखील सौम्य भाषेत दम दिला. तो आवश्यकच आहे, कारण राजकारणी लोकांना प्रशासनाकडे हवा तेवढा वेळ देता येत नाही. म्हणून या प्रशासकीय अधिकाऱ्यांची एक टीम केलेली असते. त्यांच्याकडनं अपेक्षा अशी असते की जेव्हा राजकारणी कोणी मुख्यमंत्री जेव्हा राज्याचा कारभार करत असता त्यावेळेला या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कायद्याचा, नियमांचा अभ्यास करून आणि सर्वसामान्याला न्याय देण्याची जी भूमिका असते राजकीय नेत्यांची, त्याला पूरक असे काम केले पाहिजे. पण मागच्या काळात या सामान्यांच्या इच्छेला प्रशासनातल्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी देखील टाळल्याचे दिसते. मित्रांनो, आज मी आपल्याला एक अतिशय उच्चस्तरीय असा गडबड घोटाळा आणि त्या त्या योगे होऊ घातलेला भ्रष्टाचार आपल्या निदर्शनास आणतोय. मित्रांनो, झाले असे, संभाजीनगर येथे राज्य माहिती आयुक्त खंडपीठाचे आयुक्त आहेत <clears throat> माननीय मकरंद रानडे साहेब.
ते I P S देखील आहेत आणि I P S म्हणून निवृत्त झाल्यानंतर शासनाने त्यांची या पदावर नियुक्ती केली. त्याचं कारण असं होतं किंवा त्यामागची भूमिका शासनाची अशी होती की माननीय मकरंद रानडे साहेब यांना प्रशासनाचा बराच मोठा अनुभव आहे आणि त्यामुळे ते माहिती आयुक्त या पदाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना न्याय देऊ शकतील. पण मित्रांनो, गंमत पहा, माननीय मकरंद रानडे साहेब माहिती आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्यावरच अन्याय होतोय की काय, असं एक प्रकरण माझ्या हातात आहे आत्ता. त्याचं झालं असं, माननीय मकरंद रानडे साहेब यांनी नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या परिवहन आयुक्तांना एक आदेश जारी केला. त्यात बेमुरवतखोरपणे वागणाऱ्या आणि भ्रष्टाचाराला कवटाळू पाहणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात परिवहन आयुक्त महोदयांनी कारवाई करावी असे आदेश माननीय मकरंद मकरंद रानडे साहेबांनी जारी केले. मित्रांनो, त्याच पत्राच्या आदेशाच्या अनुषंगाने जेव्हा मी परिवहन आयुक्त महोदयांना त्यांच्या कार्यालयाला विचारले की छत्रपती संभाजीनगर येथील माहिती आयुक्त माननीय मकरंद रानडे साहेबांनी जे आदेश केले होते त्या आदेशाच्या अनुषंगाने आपल्या कार्यालयाने जी कारवाई केली असेल त्याची माहिती मला द्यावी. मित्रांनो, परिवहन आयुक्त कार्यालयाकडनं मला एक प पत्र प्राप्त झालं. त्यात त्यांनी स्वच्छ असं म्हटलं आहे की अशा प्रकारचे कोणतेही आदेश आम्हाला प्राप्त झाले नाही, त्यामुळे त्याच्याविषयीची माहिती देण्याचा प्रश्नच नाही. आता नऊ पाच दोन हजार चोवीस, आज आपण दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यात आहोत, म्हणजे जवळपास सात महिन्यांपेक्षा अधिक काळ उलटला आणि माहिती आयुक्त महोदयांचे आदेशच आम्हाला प्राप्त झाले नाही असा कांगावा परिवहन आयुक्त कार्यालयाने केला. बरं, या ठिकाणी एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते.
की दरम्यानच्या काळात किंवा आधीच छत्रपती संभाजीनगरच्या माहिती आयुक्त माननीय मकरंद रानडे साहेबांचा जो तो आदेश आहे, तो माझ्याच एका तक्रारीच्या संबंधाने आदेश होता, तो मला प्राप्त झाला. मी राहतो धुळे येथे. छत्रपती संभाजीनगर ते धुळे हे जेवढं अंतर आहे कदाचित तेवढंच अंतर छत्रपती संभाजीनगर ते मुंबई असलं पाहिजे आणि असावं. जर तो आदेश मला दहा दिवसात प्राप्त होऊ शकतो, मग परिवहन आयुक्त महोदयांना तो आदेश अद्याप प्राप्त कसा नाही झाला? की तो आदेश मिळूनही त्याला आपल्या बुडाखाली या संबंधितांनी लपवून ठेवलं? बरं, पुढे अजून एक गंभीर गोष्ट. मला राज्य परिवहन आयुक्त कार्यालयाकडून जेव्हा उत्तर आलं की अशा प्रकारचा कोणताही आदेश मला प्राप्त झाला नाही, तर मी त्या पत्रा तेच पत्र ईमेलद्वारे छत्रपती संभाजीनगरच्या माहिती आयुक्त कार्यालयाला पाठवले आणि त्यांना विनंती केली की आपले जे आदेश आहेत ते अद्यापही परिवहन आयुक्त कार्यालयाला प्राप्त झाले नाही, म्हणून आपण पुन्हा एक वार त्यांना आदेश द्या आणि त्या आदेशात आपण नमूद केल्याप्रमाणे कारवाई होईल. मित्रांनो, मुळात हे जे प्रकरण आहे दोन हजार वीसचं आहे, त्याच्यावर निर्णय येता येता दोन हजार चोवीस उजाडला. आता तो निर्णय आला, त्या तो जो निर्णय आला त्या निर्णयात जो आदेश आला त्याची पूर्तता होण्यासाठी केवळ पत्र मिळण्याकामीच सात महिने गेले, अद्यापही मिळालं नाही. तर त्या संबंधाने मी छत्रपती संभाजीनगरच्या माहिती आयुक्त कार्यालयाला लिहिले. पहा, मी सुरुवातीलाच म्हटलो ही उच्चस्तरीय बनवाबनवी आहे. मी केलेल्या ईमेलच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरच्या माहिती आयुक्त माननीय मकरंद रानडे साहेबांच्या कार्यालयाने अद्यापही तो आदेश पुन्हा निर्गमित केला नाही किंवा त्या संबंधाने त्यांच्या कार्यालयाकडनं काय कार्यवाही होते ते देखील मला कळवलं गेलं नाही. आता हा आदेश किंवा हे प्रकरण इतकं गंभीर आहे, हे परिवहन खात्यासंबंधातलं एक प्रकरण आहे, त्याच्यात बरेच गंभीर असे भ्रष्टाचाराचे आरोप होते आणि त्या अनुषंगाने मी माहिती मागितली होती. नेहमीप्रमाणेच परिवहन अधिकाऱ्यांनी माहिती दिलीच नाही.
असे छत्रपती संभाजीनगरच्या माहिती आयुक्तांच्या निदर्शनास आले. त्यांनी तसं निरीक्षण नोंदवलं आणि त्याच अनुषंगाने त्यांनी माननीय परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांना लिहिले की माहिती नाकारणारे किंवा टाळणारे हे जे अधिकारी आहेत यांना आपल्या स्तरावरून, यांच्या विरोधात आपल्या स्तरावरून योग्य ते कडक कारवाई करा. आता असा म्हणणारा जो आदेश आहे तोच आदेश अद्याप अधांतरी आहे, कुठे लटकला आहे? म्हणजे प्रवासात आहे की संभाजीनगरच्या आयुक्त कार्यालयाने तो आदेश निर्गमितच केला नाही, केवळ तशी नोंद घेतली, किंवा परिवहन आयुक्त कार्यालयाने तो आदेश मिळून देखील त्याच्यावर कारवाई न करण्याची भूमिका घेतली आहे का? म्हणून मी वारंवार नमूद करतोय की अशी ही उच्चस्तरीय बनवाबनवी ही आपल्या राज्याच्या येऊ घातलेल्या मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यशैलीला परवडणारी नाही. कारण सगळ्याच गोष्टी जर मुख्यमंत्री महोदयांनी करायचं म्हटलं तर यांना काय भोजन भाऊ म्हणून ठेवलं का? हे उच्च शिक्षित प्रशासनातले अनुभवी यांच्या हातात प्रशासनाची सूत्र दिलेत आणि हेच जर दोन्ही उच्चस्तरीय उच्च शिक्षित I S I P S महाभाग जर अशी बनवाबनवी करायला लागले तर तुम्हाला सांगतो, यांच्या बनवाबनवीला कंटाळून कदाचित राज्याचे होऊ घातलेले मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी ते वैतागतील, यात आश्चर्य वाटायला नको. मित्रांनो, प्रशासनाची जर अशीच नालायक भूमिका असली तर माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जो विचार केला आहे आपल्या मनात डोक्यात, मला वाटतं त्यात ते यशस्वी होऊच शकणार नाही. हे सांगायला कोणी भविष्यवेत्याची गरज नाही. मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्या निदर्शनास मी आणून देऊन इथंच थांबतो. या अनुषंगाने आपल्याकडे काही अधिकची माहिती असेल, काही सूचना असतील किंवा प्रतिक्रिया असेल त्याचे स्वागतच आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.